नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की अलीने खोटे मार्कशीट दाखवलेलं असतं आणि ही गोष्ट आता मुक्ता घरात सर्वांना सांगते. आता मुक्ताने हे सांगितल्यानंतर सागर लगेच लकीच्या कानामागेच मारतो आणि मग लगेच बोलतो की याला ह्या सगळ्या गोष्टींची, ह्याच्या ह्या चुकीची सजा मिळालीच पाहिजे आणि आजपासून त्याची पॉकेट मनी बंद. आणि मग लगेच सागर आता लकीला सांगतो की उद्यापासून तू माझ्यासोबत ऑफिसमध्ये यायचं आहे आणि ऑफिसमध्ये तू तिकडे माझ्यासोबत आल्यानंतर पिऊनची नोकरी करणार आहे. तर हे ऐकल्यावरती मात्र लगेच इंद्रा खूप संतापते आणि इंद्रा लगे मुक्ताला बोलते की झालं का तुझ्या मनासारखं, झालं तुझं समाधान, तुला कसं कळणार, मला माझ्यासारख्या आईला काय वेदना होत असतील ना हे तुला नाही समजणार. तू जर स्वतःचं मूल जन्माला घातलं असतं ना मग तुला कळलं असतं की आईला काय वेदना होतात. तर हे ऐकल्यावरती मात्र मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि मग इंद्रा तिला तरीही बोलतच असते की तुझं स्वतःचं मूल नाही आहे ना म्हणून तुला दुसऱ्यांच्या मनाची काही काळजी नाही. आता तिने मूल जन्माला घातलं नाही हे म्हटल्यानंतर सागरला खूप वाईट वाटतं आणि मग सागर लगेच इंद्राकडे बघत असतो आणि विचार करतो की आई असं कसं बोलू शकते मुक्ताला. आता इंद्राला पण माहिती आहे की मुक्ता आई होऊ शकत नाही म्हणून, तरीही इंद्रा मुक्ताला बोलत असते. आता मुक्ता याच्यावर काय उत्तर देईल का की इंद्रा अजून काय बोलेल, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.